नमस्कार मैत्रिणींनो, रोज रोज पोळी भाजी खाऊन आपल्याला कंटाळा येतो. आज आपण पाहणार आहोत मिक्स भाज्यांची खिचडी. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खिचडी बनवण्यासाठी मी काही भाज्या कट करून घेतलेत. त्यामध्ये कोबी घेतलाय, टोमॅटो घेतलाय, त्यानंतर बटाटा घेतलाय, गाजर कट करून घेतलाय, 3 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्यात, कोथिंबीर घेतली आहे कट करून, त्यानंतर एक कांदा उभा कट करून घेतलाय आणि काही मसाले घेतलेत. त्यामध्ये 1 चमचा धनेपूड, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा काळं तिखट आणि 1 चमचा चिकन मसाला घेतलाय. त्यानंतर 1 कप सोयाबीन चंक्स घेतलेत, 1 कप तांदूळ घेतलेत, पाव वाटी तूर डाळ घेतली आहे. तांदूळ आणि तूर डाळ एकत्र करून घ्या आणि ती स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर पातेल्यामध्ये 5 चमचे तेल घालून घेतले, त्यामध्ये 1 चमचा जिरे घाला, त्यानंतर हिरवी मिरची घालून घ्या आणि कांदा घालून तो कांदा थोडासा आपल्याला 1 ते 1.5 मिनिट परतून घ्यायचा आहे. पहा, कांदा थोडासा मऊसर झालाय. आता त्यामध्ये बटाटा घालून घ्या. हा बटाटा परत 1 मिनिटभर आपल्याला याच्यामध्ये परतायचा आहे. बटाटा परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये कोबी, टोमॅटो, गाजर घालून परत 2 मिनिट छान आपल्याला परतून घ्यायचे. ह्या भाज्या चांगल्या परतल्या गेल्या पाहिजेत. पहा, आपल्याला खूप शिजवायचं नाही आहे याला. त्यानंतर याच्यामध्ये सगळे मसाले घालून घ्या. हळद, धनेपूड, गरम मसाला हे सगळे मसाले आपल्याला एकत्रित घालून घ्यायचेत आणि हे छान पुन्हा एक अर्धा मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचे, जेणेकरून मसाले भाज्यांमध्ये छान मिक्स होतील. त्यानंतर याच्यामध्ये आपण धुवून घेतलेला डाळ तांदूळ घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा याला 1-2 मिनिट छान परतून घ्यायचं आहे. या तेलामध्ये तांदूळ छान परतला गेला पाहिजे. त्यानंतर याच्यामध्ये आपण सोया चंक्स घालून घेतोय आणि पुन्हा एकत्र मिक्स करून घ्या. वरतून हिरवी कोथिंबीर घाला आणि अर्धा मिनिट परतून घ्या.
आता यामध्ये गरजेनुसार पाणी घाला. पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घाला. पहा, याच्यामध्ये पाणी घालताना तुमचा तांदूळ कोणत्या प्रकारचा आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे छान मिक्स करून घ्या आणि याला उकळी आली की याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला ही खिचडी शिजवून घ्यायची. 15 ते 20 मिनिट आपण झाकण ठेवलं होतं. पहा, आपली खिचडी तयार होत आली आहे. झाकण काढून याला एक 2 ते 3 मिनिट पुन्हा आपल्याला काय करायचे, छान शिजवून घ्यायचे. तयार आहे आपली मिक्स भाज्यांची चविष्ट अशी खिचडी.